सुटला या मैदानातला गट क्रमांक बावीस सुटला. अय पोरानो, मरणाला भीच बंद झालेत सगळे. अतिशय सुंदर. गट क्रमांक बावीस चा निकाल. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बुध मुळीकवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली विठ्ठल नानानी. कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बुध विठ्ठल ड्रायव्हर बुध मुळीकवाडीकरांचा या ठिकाणी डावीला पळाला, चिक्या पळाला आणि उजवीला पळाला हेमंत शेठ फुलरे द्वारली. सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा हिंद केसरीचा मानकरी हरण्या. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली विठ्ठल नानानी.